चंद्रपूर येथे एका काँग्रेसच्या नेत्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आल्यानंतर भाजपच्या वतीने राज्यभर काँग्रेस आणि त्या काँग्रेस नेत्याच्या विरोधात निदर्शने करण्यात आली रविवारी कन्नाचौक येथे शहर भाजपच्या वतीने चंद्रपूर घटनेच्या निषेधार्थ निदर्शने करण्यात आली नियोजित आंदोलनानंतर माध्यम प्रतिनिधींशी बोलताना भाजपच्या प्रदेश सरचिटणीस वृषाली चालुक्य म्हणाल्या बदलापूर येथील दुर्दैवी घटना जेव्हा घडली तेव्हा महाविकास आघाडी आणि त्यांच्या नेत्यांनी राज्यभर त्याचा नुसता वणवा पेटवला होता काँग्रेसच्या नेत्यांनी तर रस्त्यावरच न्याय निवाडा करण्याची भाषा केली होती बदलापूरच्या घटनेवर काँग्रेस पक्ष आणि पक्षाच्या नेत्या सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महायुतीच्या सरकारला निश्तज असे सरकार आहे अशी टीका केली होती पण चंद्रपूर येथे एका काँग्रेसच्या नेत्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांची भूमिका पुढे आली नाही काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे नेते मूग गिळून गप्प बसले आहेत खास करून खासदार प्रणिती शिंदे यांची भूमिका ही गांडुळासारखी आहे असे म्हणत भाजपच्या प्रदेशाध्यक्षा वृशाली चालुक्या यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडले चंद्रपूरमध्ये जी घटना घडली युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे विचित्र घानेड असं कृत्य एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर केलं त्यानंतर आमची अशी अपेक्षा होती की काँग्रेस ॲक्शन घेईल काँग्रेस काही ना काहीतरी प्रतिक्रिया देईल काँग्रेसकडून नाना पटोलेंकडून आमची अपेक्षा होती की बाबा नाही ते काही ना काहीतरी बोलतील कारण दरवेळेस काँग्रेस पुढे आलेलं आहे कुठलीही घटना झाली काँग्रेस पुढे येऊन त्याचं राजकारण करतं ह्या घटनेच्या बाबत जेव्हा आमच्या खासदारही बोलल्या ना नाहीत प्रणितताई शिंदेही बोलल्या नाहीत तेव्हा एक लक्षात आलं की प्रणितीताई शिंदे आणि एका गांडुळामध्ये काहीच फरक नाही आहे काय होतं दो दुटप्पी भूमिका जी आता अध्यक्षांनी सांगितली ती प्रणिती त्यांनी घेतली बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी सी एम ओचा राजीनामा मागितला बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी जेव्हा सगळे पालक आ, मोर्चा काढून होते त्या शाळेवर त्यांनी त्या तिथे असं कमेंट केलं होतं की फक्त मोर्चा न काढता तुम्ही आग लावून टाकायला पाहिजे आणि जाळून टाकायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल सी एम ओनी रिजे रेजिग्नेशन द्यायला पाहिजे मग आज शिंदेंनी शिंदेनी या चंद्रपूरच्या विषयावरती कसं काय काही बोललेलं नाहीये ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की काँग्रेस पक्ष हा गांडूळ आहे प्रणिती शिंदे यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे त्यांची काँग्रेसची संस्कृती दिसून येते की बाबा जेव्हा राजकारण करायचं असतं काँग्रेस समोर येऊन राजकारण करतं पण जेव्हा घटना त्यांच्या पक्षात घडती त्यावेळेस त्या, त्या पक्षामधली कुठलीच महिला अध्यक्ष असेल कुठलीच महिला आमदार असतील खासदार असतील काहीही ते त्याच्यावरती बोलत नाहीत आमची एवढीच अपेक्षा होती की ह्यांनी काहीतरी बोलावं राजकारण न करता बोलावं पण असं झालेलं नाही आहे नाना पटोले बोलले ना आमच्या प्रणिती शिंदे बोलल्या ना तुमचे काँग्रेसच्या प्रियंका गांधी बोलल्या ना कुणीच बोललेलं आहे त्यामुळं आमचा काँग्रेसवर निषेध आहे आणि जसा त्यांनी सीएमओचा राजीनामा मागितला तसा मी आहे की आज नाना पटोले येऊन राजीनामा देणार आहेत का जबाबदारी घेणार आहेत का प्रणिती शिंदे त्यांना हा प्रश्न विचारणार आहेत का का त्यांची भूमिका आता सारखीच राहणार आहे की एकदा एक, एक बोलायचं आणि जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा अजिबातच बोलायचं नाही हेच आमची अपेक्षा आहे की त्यांनी याला उत्तर द्यावं आणि हीच आमची घोषणा आहे की त्या काँग्रेस बद्दलची घोषणा न विचार करता